नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या घराची एक तुम्हाला होम टूर दाखवतो. शेतकऱ्याचं, सर्वसामान्य शेतकऱ्याचं घर कसं असतं, चला या. सगळ्यात पहिल्यांदा कसलाही कितीही मोठा शेतकरी असू द्या कोट्याधीश, त्याच्या घरी तुम्हाला चूल दिसणार म्हणजे दिसणार सर्वप्रथम. नंतर आपला इथं पाण्याचा हिटर आहे. नंतर आपण आपल्या इकडं किचन पण प्लस बेडरूम आहे आपलं. तिकडे या, तुम्हाला दाखवतो. आपल्या पहिल्या घरात एंट्री केल्यानंतर आपलं एक कूलर आहे छोटासा परिस्थितीनुसार. नंतर इथंच आपला गॅस, आपल्या इथं छोटीशी किचन रूम. आपल्याला काही इकडे किचन रूम वगैरे काय नाही. इथे दोन हांडे पाण्याने भरलेले असतात. इथं आपलं फ्रीज आहे. फ्रीज मध्ये बाजार केल्यास भरलेला असतं. शेतकऱ्याचा बाजार नाही केला तर फ्रीज मध्ये काय काय नसतं. नंतर आपलं इथं कपाट आहे. नंतर आपला दिवाण आहे. आकाचं दुखत आहे, त्याच्यामुळे आका झोपलेली आहे इकडे. इकडे बघा, आपले भांडे, डाळ, कडधान्य ही ह्या रॅकला असते. तिथं सगळी भांडे. इथं खाली किराणा भरलेला असतो किंवा काय धान्य वगैरे असतं. तिकडे अशी भांडे. ती वर जी दिसतात ना मित्रांनो, ही ही जुन्या काळातल्या आधीच्या. चला मित्रांनो, आपण आता दुसऱ्या घरामध्ये जाऊ. मग काय आपलं दुसरं घर आहे. इथं आपली एक जुनी खाट आहे. येऊन दे इकडे कॅमेरामॅन. इथं आपला देव्हारा आहे आणि इथं आपला LED TV, crown कंपनीचा आपला LED TV. फक्त होतो महिन्यातून एक दोन वेळेस चालू होतो तो, काय पुन्हा जास्त चालू होत नाही. तिथं आपल्याकडे गोदाडे आहेत बघा, इथं दोन गोण्या गोदाड्या आहेत आपल्याकडे, बाकी दुसरं काय नाही. आणि इथं खताच्या गोण्या आहेत, इथं कपडे आहेत, पिशव्या. आणि खाटाच्या खाली तुम्हाला दाखवतो. शेतकऱ्याला किती मोठा घर असू द्या, पण अशा जुन्या पेट्या मात्र काय बापाच्या कायम असतात बघा. 100% असतात म्हणजे असणार. लय राडा आहे केबल ते इथं. मित्रांनो, काही आपल्या स्वराला आपण बड्डेला गाडी आणली होती आत्याने. नंतर हे आपली मोटरसायकल. इकडे जसं येताना तसं तुम्हाला दाखवतो. परीचा पाळणा आहे. सगळ्यात मोठा शेतकऱ्याची तर अंडे खाण्यासाठी काही गावरान कोंबड्या असतात. त्या कोपऱ्याला आपल्या गावरान कोंबड्याचं साईट आहे. तिथे ही जाळी, याच्यात पिल्ला असतात. मोठ्याला कोंबड्या तर त्या जाळीत असतात. आणि हे आपलं आंघोळीचं बाथरूम आहे. एक एकदम म्हणजे असं साधं आहे, त्याला काय प्लास्टर केलेलं नाही बाथरूमला. हे शेळ्यांसाठी आपण शेड बांधलेलं होतं, पण आपल्याकडे आता फक्त तीनच शेळ्या. शेळ्या बघू शकता तुम्ही बघा, तीनच आहेत. आपल्या शेळ्या वाढत्या ना त्या टायमाला होत्या बऱ्याच लय. आतमध्ये येऊन द्या. या.
हे बघा मित्रांनो, हे आपलं शेड आहे. आता दोन घर मोठाले मग 20-20 फुटात त्याची, तरी पण आपल्या घरात आपल्याला जागा पुरत नाही. पण बघा, नव्याच खुर्च्या इकडे आणून टाकल्यात घरच्यांनी. घरात बसायला खुर्ची नाही, पण इथं दोन खुर्च्या आहेत. हो का, घरात तळवट. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. हो का, हे आमची आदोली, ही प्रत्येकाच्या घरी असते, पण शहरातल्यांना काय लोकांना माहीत नसेल याचं काय करतात. ह्या दोन आदोल्या म्हणजे गावाकडे एक पायली होती. आणि बघा इकडे बघा, हे शेळ्या शेडमध्ये जेव्हापासून शेळ्या नाहीत तेव्हापासून जे काय घरातलं लागत नाही, तेलाचे डरम, खोकी, केबली जळालेल्या, दातू, लाकडं, ती सगळं इथं आणून घरच्यांनी टाकले. चल. मित्रांनो, आपण पहिलं घरात धान्य गोण्या ठेवतो, पण आता कोठी घेतल्यापासून आपण कोठीत धान्य ठेवतो. मित्रांनो, इकडे बघू शकता, या दोन आपल्या पाण्याच्या टाक्या आहेत. या दोन भरल्या की आपल्याला 8 दिवस जातात. एक 2000 लिटरची आणि एक 1000 लिटरची. टेन्शन नाही, एकदा भरल्यानंतर आपली पाईपलाईन आहे, डायरेक्ट इथपर्यंत, इथून डायरेक्ट टाक्या भरतो. आणि हे आपण पटांगणात शेरडा बांधण्यासाठी बांधलं होतं, पण आता सध्या आपल्याकडे एक गोरा आहे आणि दोन गावरान गाय आहेत. एवढ्या आहेत, एवढ्या आपण कायम सांभाळणार. गावरान गाय आपल्याकडे मला जसं कळतं तेव्हापासून आहे आणि मी जवळ आहे तवर पर्यंत आपल्याकडे गावरान गाय राहणार म्हणजे राहणार.